कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेता यावर्षी खाजगी शाळांना कोणत्याच प्रकारची शैक्षणिक फी वाढविता येणार नाही, असे आदेश शिक्षण विभागाने जारी केले आहे. जर प्रवेश फी वाढीबाबतची कुठलीही तक्रार प्राप्त झाल्यास त्या शाळेची मान्यता रद्द करण्यात येणार आहे. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे मागील दोन वर्षापासून जिल्ह्यातील शाळा आणि महाविद्यालये बंद आहे. कोरोनामुळे अनेकांवर आर्थिक संकट ओढावले आहे. त्यामुळे शिक्षण विभागाने सदर निर्देश दिले आहे. सन दोन हजार एकवीस ते बावीसच्या शैक्षणिक प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. यातच मागील दोन वर्षापासून असलेल्या कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे सामान्य नागरिकांवर आर्थिक संकट आले आहे. आता मुलांची शैक्षणिक फी कशी भरावी असा प्रश्न पालकांसमोर निर्माण झाला आहे. यामुळे खाजगी शाळांनी दोन हजार एकवीस ते बावीस या शैक्षणिक वर्षाकरिता कुठल्याही प्रकारची प्रवेश फी वाढवू नये असे स्पष्ट निर्देश शिक्षण विभागाने दिले आहे. याबाबत प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी यांच्या संयुक्त सहीनिशीचे आदेश प्रत्येक शाळांना लेखी स्वरूपात देण्यात आले आहे. जर कुठल्याही शाळेने फी वाढविल्याच्या तक्रारी प्राप्त होताच सदर शाळांची मान्यता रद्द करण्यात येणार आहे, असे प्राथमिक शिक्षणाधिकारी एजाज खान यांनी सांगितले आहे.
दोन हजार एकवीस बावीसकरिता जिल्ह्यातील सर्व खाजगी विनाअनुदानित शाळा, स्वयंअर्थी शाळा ज्या आहेत तर त्यांच्या फी फीसंबंधी जे कोरोनाची परिस्थिती असल्यामुळे तर पालकांचे निवेदन आपल्याला प्राप्त झाले, लोकप्रतिनिधींचे निवेदन प्राप्त झाले आणि शासनाचे निर्देश आहेत तर त्याच्यानुसार शिक्षणाचे प्राथमिक आणि माध्यमिक दोघांच्या संयुक्त स्वाक्षरीचं एक स्पष्ट पत्र आम्ही लवकरच निर्गमित करत आहोत आज उद्या आणि त्याची प्रत आम्ही जिल्हा माहिती अधिकारी यांना पण देणार, म्हणजे वर्तमानपत्रात देखील त्याची प्रसिद्धी होईल. तर त्याच्यामध्ये सात ते आठ ज्या महत्त्वाच्या एक निर्देश आहे त्याच्यामध्ये पत्रामध्ये आम्ही देत आहोत. एक तर म्हणजे फी वाढ करू नये, दुसरं जे ज्या सुविधा विद्यार्थी वापरणार नाहीत ती फी त्यांना लावू नये आणि पालकांना फीसाठी सक्ती करू नये, तर त्यांना फीसाठी त्यांना सवलत देण्यात यावी, एकदम फी न घेता इन्स्टॉलमेंट देण्यात यावी आणि शिक्षक पालक संघ यांच्या सभेमध्ये ते प्राप्त परिस्थितीनुसार, वर्तमान परिस्थितीनुसार ती फी संबंधी योग्य चर्चा करून आणि पालकांच्या सहमतीने ती यावर्षीची एकवीस बावीसची फी ही निश्चित करण्यात यावी आणि मागच्या तुलनेत फी वाढ करू नये अशा प्रकारचं स्पष्ट सूचना देणारं पत्र, त्याचप्रमाणे पुस्तकं, युनिफॉर्म किंवा शूज, सॉक्स या अमुक शाळेतून घ्या किंवा इथूनच घ्या असं करू नये अशा प्रकारचं स्पष्ट सूचना देणारं पत्र आम्ही आज उद्या निर्गमित करत आहोत. तर त्यामुळे परिस्थिती स्पष्ट होईल, पालकांना ही माहिती होईल आणि जिल्ह्यातील ज्या शाळा आहेत, विनाअनुदानित शाळा आणि खाजगी सेल्फ फायनान्स शाळा ज्या आहेत त्या त्या देखील त्याप्रमाणे वागतील आणि पालकांना त्रास होणार नाही अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. त्याच्यावर आपण त्याची चौकशी करू आणि त्यांची खाते मान्यता काढण्याचा प्रस्ताव माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे सादर करू.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.